नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. नवा वेतन आयोग, निवृत्त कर्मचाऱ्यांना होणार मोठा फायदा, तर विद्यमान पेन्शनमध्येही होणार मोठी वाढ. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने अलीकडेच आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा मार्ग मोकळा केला आहे आणि यामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनासोबतच आता निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्येही मोठी वाढ होणार आहे. आठव्या वेतन आयोगामुळे नॅशनल पेन्शन सिस्टम आणि युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये मोठा बदल अपेक्षित आहे. UPS योजना 1 एप्रिल 2025पासून सुरू होणार आहे. यामध्ये जुन्या पेन्शन योजनेचे फायदे आणि NPSची वैशिष्ट्ये एकत्रित करण्यात आलेली आहे. आठव्या वेतन आयोगाअंतर्गत वेतन आणि पेन्शनमध्ये कशी वाढ होणार, चला तर जाणून घेऊया. न्यूनतम मूल वेतन फिटमेंट फॅक्टर 2.86 लागू झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूल वेतन हे 18,000 रुपयेवरून 51,480 रुपये होऊ शकते. तर किमान पेन्शन हे 9,000 रुपयाच्या विद्यमान पेन्शनमध्ये वाढ होऊन 17,280 रुपयापासून तर ते 25,740 रुपयापर्यंत वाढ दिसून येणार आहे. कर्मचाऱ्यांना UPS योजना 1 एप्रिल 2025पासून लागू होणार आहे. त्यामुळे आता आठव्या वेतन आयोगामुळे कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत महत्त्वपूर्ण सुधारणा होणार आहे.